प्रशांत कोरटकर यांच्या विरुद्ध कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल. कोल्हापूर, नागपूर नंतर आता जालन्यातही गुन्हा दाखल. भारताची एकता, अखंडता किंवा सार्वभौमत्व धोक्यात आणणारं कृत्य केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर यांनी महापुरुषांच्या व समाजाच्या भावना दुखावल्यानं संतप्त झालेल्या सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी आज कदीम जालना पोलीस ठाणे गाठत प्रशांत कोरटकर यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीवरून आज दिनांक एक रोजी शनिवारी दुपारी तीन वाजता कदीम जालना पोलिसांनी प्रशांत कोरटकर यांच्या विरुद्ध महापुरुषांबद्दल अपशब्द वापरल्याप्रकरणी व मराठा समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी आणि कलम एकशे बावन्न मध्ये भारताची एकता, अखंडता किंवा सार्वभौमत्व धोक्यात आणणारे कृत्य केल्याप्रकरणी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वय अशोक पडोळ यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केलाय. कोल्हापूर येथील इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना फोनवरून शिवीगाळ करत महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणं प्रशांत कोरटकरला आता चांगलंच महागात पडलंय. कोल्हापूर, नागपूर नंतर आता जालन्यातही गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी कदीम जालना पोलिसांनी सदरील गुन्हा अधिक तपासासाठी कोल्हापूर येथील राजवाडा पोलीस ठाण्यात वर्ग केलाय. कोरटकर यांच्यावर कोल्हापूर आणि नागपूर या ठिकाणी गुन्हा दाखल झाल्यापासून कोरटकर फरार असून पोलिसांच्या दोन पथकांकडून त्यांचा शोध सुरू आहे.
आज या ठिकाणी गुन्हा दाखल झाला आहे प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात.
राजेश प्रशांत कोरटकर ह्या एका माथेपुर व्यक्तीनं युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल अतिशय वाह्यातपणे संवाद केला होता, वक्तव्य केले होते आणि महापुरुषाचा त्यांनी अपमान केलेला होता. त्याविरोधात त्यांच्या विरोधात या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आणि गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आलो होतो. त्याप्रमाणे I P सीच्या नवीन भारतीय न्यायसंहिता एकशे बावन्न, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे दोन, तीनशे एक्कावन्न दोन आणि तीनशे बावन्न या कलमाखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि कुठल्याही समाजाच्या महापुरुषाच्या विरोधात एखाद्या समाजातला, हा काही समाजाचा विषय नाही, समाजामध्ये कुठल्याही वाईट प्रवृत्तीचे लोक असतात, त्या पद्धतीनं कोरटकरनी हे अतिशय वाईट कृत्य केलेलं आहे आणि त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करणे आवश्यक होतं आणि त्या पद्धतीने गुन्हा दाखल झालेला आहे. मी या ठिकाणी या पोलीस स्टेशनचे पी आय असतील, डी वाय एस पी असतील, या जिल्ह्याचे एस पी असेल, त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी हा विषय समजून घेतला आणि महापुरुषाचा अपमान होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांनी एफ आय आर या ठिकाणी दाखल करण्यासाठी जी काही आवश्यक कारवाई ती केली, त्याबद्दल त्यांचेही आम्ही सकळ मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी नागरिकाच्या वतीने आम्ही आभारी आहोत.
आता काय मागणी तुमची?
मागणी हीच आहे की आता एफ आय आर दाखल झाला आहे, तर त्याच्याविरुद्ध जे काही त्यांनी अतिशय वाईट कृत्य केलं आहे त्याबद्दल त्याला शिक्षा झाली पाहिजे. आणि पहिली सगळ्यात मागणी आहे की राज्य सरकारनं तातडीनं त्याला अटक केली पाहिजे, तो जिथं कुठूनही असेल. आज कुणाला अटक करणं किंवा त्याचा ट्रेस आउट करणं हे अवघड काम नाही आहे, तर प्रामाणिकपणे राज्य सरकारनं हे काम जर केलं तर तो अटक होईल आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून पुढची कारवाई राज्य सरकारनं तातडीने केली पाहिजे.
Okay sir.
की तुम्ही आता काय गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा प्रकार काय?
हे बघा, चार पाच दिवसापूर्वी नागपूर येथे नागपूर येथला प्रशांत कोरटकर याने छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज तसेच राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन करून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज, जिजाऊ माता यांच्याबद्दल अश्लील असं वक्तव्य केलं. त्या अनुषंगाने आज आम्ही मराठा क्रांती मोर्चा जालना जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आलो होतो आणि या ठिकाणी त्यांच्यावर आज आम्ही फिर्याद देऊन एक गुन्हाही दाखल केलेला आहे.